एका आठवड्याला चौदा लाख पत्र. नव्वदच्या दशकातील त्या मालिकेनं रचला होता इतिहास, रेकॉर्ड आजही अबाधित. मुंबई. नव्वदचे दशक हे भारतीय टेलिव्हिजनचे सुवर्णयुग मानले जाते. आजच्या काळात ओ टी टी आणि शेकडो चॅनलची गर्दी असली तरी त्या काळात दूरदर्शनवर लागणाऱ्या मालिकांची जादू काही वेगळीच होती. रामायण, महाभारत यासारख्या मालिकांनी इतिहास रचला, पण याच काळात एक असा नॉन फिक्शन शो आला ज्याने लोकप्रियतेची सर्व समीकरणे बदलून टाकली. या शोचे नाव होते सुरभी. अभिनेत्री renukashahane आणि सिद्धार्थ काक यांनी होस्ट केलेल्या या मालिकेने लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये आपले नाव कोरले होते. साधेपणा आणि संस्कृतीचा संगम. आजच्या मालिकांमध्ये ग्लॅमर, बोल्ड सीन्स आणि हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळतो, पण सुरभी याला अपवाद होती. एकोणीसशे नव्वदच्या काळात सुरू झालेली ही मालिका भारतीय संस्कृती, कला आणि देशातील विविधतेचे दर्शन घडवत होती. या कार्यक्रमात कोणतेही भडक दृश्य नव्हते, तरीही घराघरात लोक टीव्ही समोर खिळून राहायचे. चारशे पंधरा भागांच्या या प्रवासात मालिकेनं प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले. लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद का? या मालिकेचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे याला मिळणारा प्रेक्षकांचा प्रतिसाद. त्या काळी सोशल मीडिया किंवा ईमेलची सोय नव्हती. प्रेक्षक आपला अभिप्राय पत्राद्वारे कळवत असत. मिळालेल्या माहितीनुसार सुरभी कार्यक्रमाला एका आठवड्यात तब्बल चौदा लाख पत्र आली होती. भारतीय टेलिव्हिजनच्या इतिहासात एका कार्यक्रमाला एवढ्या मोठ्या प्रमाणात पत्र मिळण्याची ही पहिलीच वेळ होती. आणि याच अभूतपूर्व प्रतिसादाची दखल घेत लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये या मालिकेची नोंद करण्यात आली. renukashahane आणि सिद्धार्थ काक यांची जोडी या शोच्या यशात सूत्रसंचालकांचा मोठा वाटा होता. सिद्धार्थ काक यांचे भारदस्त व्यक्तिमत्व आणि renukashahane यांचे नैसर्गिक हास्य यांनी प्रेक्षकांना आपलेसे केले होते. कार्यक्रमाच्या शेवटी विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी लोक पोस्टकार्डचा पाऊस पाडत असत. भारतीय टपाल विभागाने त्या काळी या स्पर्धेसाठी वेगळ्या पंधरा पैशांच्या स्पर्धा पोस्टकार्डची निर्मिती केली आणि एवढी या शोची ताकद होती. आजही अनेकजण त्या काळाची आठवण काढताना सुरभीचा उल्लेख आवर्जून करतात. दमदार आशय असेल तर ग्लॅमरशिवाय प्रेक्षकांची मने जिंकता येतात हे या मालिकेनं सिद्ध करून दाखवलं होतं.